Friends, today we are going to study two important WH words. First one is who and second one is whom. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, हूचा अर्थ होतो कोण आणि जर त्या हूच्या समोर तुम्ही फक्त एम ॲड केलं, म्हणजे फक्त एम लावलं, तर त्याचं होतं हुम, ज्याचा अर्थ होतो कोणाला किंवा कुणाला. तर बघा, अत्यंत सोप्या पद्धतीने आपण एक दोन रचना घेतलेल्या आहेत आणि या दोन रचना मी तुम्हाला आज या ठिकाणी शिकवणार आहे. आता बघा, या ठिकाणी हू म्हणजे कोणतंही कुणालाही माहिती आहे, ओके. पण या प्रत्येक वाक्यामध्ये मी who is, who is, who is घेतलेलं आहे. तर या हु इज नंतर तुम्ही व्यक्तीचं नाव पण लिहू शकता किंवा क्रियापदाचं ING युक्त रूपसुद्धा वापरू शकता. जसं की आपण म्हणतो ना, Who is she? ती कोण आहे? Who is he? तो कोण आहे? ओके, Who are you? या टाईपमध्ये वाक्य आपण बनवतो. पण या ठिकाणी मी काय करणार आहे, हु इज नंतर V1 plus ING add करणार आहे. म्हणजे क्रियापदाचं कुठलंही पहिलं रूप घ्या, कुठलंही क्रियापदाचं पहिलं रूप घ्या आणि त्याला ING लावा आणि यासारखे शेकडो वाक्य तयार करा. कितीही वाक्य तयार करा. आता इकडे पहा, हु इज, या ठिकाणी मी क्रियापदाचं पहिलं रूप लिहितो स्पीक, हा, आणि त्याला ING लावतो. काय झालं? Who is speaking? कोण बोलत आहे? हा, कोण बोलत आहे? आता याप्रमाणे इथे क्रियापदाचं फक्त पहिलं रूप लिहा आणि त्याला ING लावत राहा, म्हणजे ती क्रिया कोण करत आहे असा त्याचा अर्थ होतो. जसं इकडे पहा, हु इज, हा, आता कुठलं घेऊ क्रियापदाचं पहिलं रूप? जसं की समजा प्ले लिहिलं मी, हा, अरे कोण खेळत आहे? Who is playing? बरोबर आहे की नाही? त्यानंतर पहा, हु इज नंतर आणखीन एखादं क्रियापदाचं पहिलं रूप या ठिकाणी आपण ॲड करूयात. आता पहा, क्राय हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे, त्याला ING लावूयात. Who is crying? म्हणजे कोण रडत आहे रे? आपण म्हणतो ना बऱ्याच वेळेला, कोण रडत आहे? हा, त्यानंतर पहा, हु इज, हा, गो घेतलं क्रियापदाचं पहिलं रूप, त्याला ING लावलं. Who is going? कोण जात आहे? बघा, Who is going? त्यानंतर पहा, हु इज, आता या ठिकाणी समजा मी रन लिहिलं, RUN, हा, फक्त याचं एन डबल होतं. Who is running? कोण पळत आहे? आलं लक्षात? Who is running? कोण पळत आहे? तर हे पाच काढून टाकून तुम्ही आणखीन या ठिकाणी पाच पहिली क्रियापदाची रूपं घेऊ शकता आणि त्याला जस्ट ING लावू शकता. म्हणजेच क्रियापदाला काय करायचं आहे तुम्हाला? ING लावायचं आहे. जसं की पहा या ठिकाणी की Who is singing? कोण गात आहे? हा, Who is dancing? कोण डान्स करत आहे? हा, किंवा Who is calling? कोण कॉल करत आहे? म्हणजे यासारखी किती, बघा ना आता किती सोपं केलेलं आहे मी. हु इज नंतर क्रियापदाचं पहिलं रूप लिहा आणि त्याला ING लावत राहा. म्हणजे कितीही वाक्य तुम्ही या पद्धतीने तयार करू शकता. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही एक आयडिया करू शकता. हा, हु इज, आता हे जे इज लिहिलेलं आहे मी, हे मी इज काढून टाकतो. हा, आणि या ठिकाणी आणखीन एक सहाय्यकारी क्रियापद घेतो.
आता ते सहाय्यकारी क्रियापद घेतल्यानंतर या वाक्याच्या अर्थामध्ये काही फरक पडतो का ते बघा. हा, आता पहिले इथं काय होतं? Who is speaking, कोण बोलत आहे. आता या ठिकाणी मी लिहितो मित्रांनो, Who was speaking, कोण बोलत होता. Who is speaking, कोण बोलत आहे रे. Who was speaking, कोण बोलत होतं मोठ्याने, असं म्हणतो ना आपण बऱ्याच वेळा. हा, इथं काय होतं? Who is playing, कोण खेळत आहे. मी या ठिकाणी टाकतो आता Who was playing. हा, कोण खेळत होता? Who was playing. लक्षात? Who is crying, हे होतं अगोदर, कोण रडत आहे रे. आता या ठिकाणी मी वॉज लिहितो, Who was crying, कोण रडत होतं. हा, चल. आता Who is going, कोण जात आहे असं होतं ना, तर मग इज होतं. आता इज काढून टाकून मी या ठिकाणी वॉज लिहितो. Who was going, कोण जात होतं मगाशी. Who was going, हा, या टाईपमध्ये. आता Who is running असं होतं ना, कोण पळत आहे. मी या ठिकाणी लिहितो वॉज, Who was running, कोण पळत होता, बरोबर ना? <laughs> या पद्धतीने. तर अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो काय केलं, अगोदर तुम्हाला इज लिहून दाखवलं, त्यापुढे क्रियापदाचं पहिलं रूप आणि ING लावली. ओके, त्यानंतर हे इज सगळे काढून टाकले प्रत्येक वाक्यातले आणि प्रत्येक वाक्यामध्ये लिहिलं वॉज. हा, तर काय झालं की टेन्स बदलला या ठिकाणी. इज म्हणजे आहे, तर वॉज म्हणजे होता. Who is speaking, कोण बोलत आहे. Who was speaking, कोण बोलत होता, असं त्याचा अर्थ होतो. तर बघा मित्रांनो, या सोप्या पद्धतीने तुम्ही असे कित्येक एक्झाम्पल्स तयार करू शकता. जर तुम्हाला क्रियापदाची पहिली रूपं माहीत असतील तर एकच काम करा, इज घ्या का वॉज घ्या, त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप लिहा आणि त्याला ING लावा आणि कित्येक वाक्य तयार करत राहा. आता इकडे या, एक स्ट्रक्चर घेतलंय मी या ठिकाणी. सिम्पल पास्ट टेन्सचं आपल्याला एक प्रश्नार्थी वाक्य तयार करायचे हुमचा उपयोग करून. आता हुम म्हणजे काय? कोणाला किंवा कुणाला. प्रत्येक वाक्यामध्ये हे तीन शब्द सारखे आहेत. Who did you मध्ये Whom did you आहे. हा, प्रत्येक वाक्यामध्ये तुम्ही बघत असाल whom did you, whom did you, whom did you, whom did you आहे. आता इथे एक तुम्हाला एक काम करायचं आहे, इथे फक्त क्रियापदाचं पहिलं रूप लिहायचं आहे. काय करायचं आहे? क्रियापदाचं पहिलं रूप लिहायचं आहे. मग कुठलंही क्रियापदाचं पहिलं रूप तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि या पद्धतीने वाक्य तयार करू शकता. आता पहा, या ठिकाणी मी घेतो Whom did you. आता हुम झालं ना, कारण की हू नंतर फक्त एम ॲड केला आपण. Whom did you. आता मी या ठिकाणी क्रियापदाचं पहिलं रूप लिहितो आस्क. वाक्य काय झालं? Whom did you ask, तू कोणाला विचारलं. <laughs> Whom did you ask this, tell me, हे तू कुणाला विचारलं, बरोबर आहे की नाही? या टाईपमध्ये. आता हुम did you, कुठलंही घ्या क्रियापदाचं पहिलं रूप. समजा आपण म्हणतो ना, तू कुणाला कॉल केला रे, हा, किंवा तू कुणाला इन्व्हाइट केलं. आता मी इथे लिहितो Whom did you invite.
हां, तू कुणाला इन्व्हाइट केलं? हां, या पद्धतीने. किंवा तुम्ही असं म्हणू शकता, Whom did you call? तू कुणाला कॉल केला? आता जनरली आपण हे वाक्य जास्त बोलतो, Whom did you call? कुणाला कॉल केला तू? Whom did you, आता कधी कधी आपण असं म्हणतो की अरे यार, तू कुणाला ढकललं, तू कुणाला मारलं, तू कुणाला हिट केलं, बरोबर नाही? Whom did you push? अरे यार, कुणाला ढकललं तू? <laughs> Whom did you push? आणि या ठिकाणी पहा, कधी कधी आपण असं म्हणतो ना की यार, तू कुणाला बघितलं? हां, बघितलं तर खरी, पण कुणाला? हां, तर मी या ठिकाणी आता सी ॲड करतो, SEE see. Whom did you see? तू कुणाला बघितलं? Well, I saw your brother. असं कधी कधी म्हणतात ना लोक, मी तुझ्या भावाला बघितलं वगैरे वगैरे, तो त्या ठिकाणी खेळत होता, धिंगाणा करत होता वगैरे वगैरे. हां, Whom did you see? तर क्रियापदाचं पहिलं रूप लिहिलं. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, Whom did you घ्या, हां, किंवा Whom did he बी घ्या, Whom did she बी घ्या. त्यानंतर ॲप्रोप्राईट तुम्हाला जे योग्य क्रियापदाचं पहिलं रूप वाटतं ते क्रियापदाचं पहिलं रूप लिहा आणि त्या पद्धतीने वाक्य तयार करा. आता इथे एक काम करू का? पहा, हे जे यू यू दिसत आहे, हां, हे सगळे यू मी काढून टाकतो आणि या ठिकाणी दुसरे सब्जेक्ट घेतो, दुसरे प्रोनाऊन घेतो. आता जिथं यू होतं ना, तिथं मी घेतो ही. आता काय फरक पडतो? Whom did he ask? त्याने कोणाला विचारलं? Whom did he ask? त्याने कोणाला विचारलं? आता Whom did he invite? त्याने कोणाला इन्व्हाइट केलं? त्याने कोणाला इन्व्हाइट केलं? दुसरा पण सब्जेक्ट घेऊ शकता. Whom did he call? त्याने कोणाला कॉल केला? Whom did he call? त्याने कोणाला कॉल केला? Whom did he push? अरे यार, कुणाला ढकललं त्याने? हा, Whom did he push? Whom did यूच्या जागी आता घेतो he. Whom did he see? त्याने कुणाला बघितलं? कुणाला बघितलं? Whom did he see? तर काय केलं, या अगोदर इथं होतं यू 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 आणि त्या यूच्या जागी लिहिलं मी ही ही ही. आता हे परत ही ही काढून टाकू, हा, शी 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 लिहा. <laughs> Whom did she ask? तिने कुणाला विचारलं? Whom did she invite? तिने कुणाला इन्व्हाइट केलं? Whom did she call? तिने कोणाला कॉल केला? Whom did she push? तिने कुणाला ढकललं? And whom did she see? तिने कुणाला बघितलं? तर या पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता मित्रांनो, की याच पद्धतीने एक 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 रचना घ्यायची, ते कसं वाक्य तयार करायचं ते बघायचं आणि त्याप्रमाणे त्यासारखे शेकडो वाक्य तयार करायचे. I hope की तुम्हाला हे समजलेलं असेल, दोन्ही रचना, हूच्या आणि हुमच्या. Thank you very much.